तृतीयपंथीयांना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात यावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीनं करण्यात आली आहे महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना मंजूर होऊन अंमलबजावणीला देखील सुरुवात झाली आहे याच धर्तीवर राज्यातील दुर्लक्षित असलेल्या हजारो तृतीयपंथीय जोगती समाजालाही या योजनेचा लाभ मिळवून दिल्यास त्यांना आर्थिक आधार होईल शिवाय उपजीविका भागवण्यास देखील मोठी मदत होईल त्यामुळे तृतीय पंथीयांना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ द्यावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट महिला आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे राष्ट्रवादी महिला आघाडी प्रदेश सरचिटणीस लता फुटाणे यांच्या नेतृत्वाखाली या संदर्भात निवेदन देण्यात आलं या प्रसंगी राष्ट्रवादी भटक्या विमुक्तीचे रेवन चव्हाण जोगती संघटनेचे अध्यक्ष धनराज घोडकुंबे राजू धुळे सिद्धू धुळे विनायक पाटील आतिश जोगती आकाश जोगती सिद्धू जगताप नाजुका जोगती आदित्य जोगती श्याम जोगती आदींची उपस्थिती होती लाडकी बहिणी माणसाला आम्ही गेलो इथं कागद घेऊन तर त्यांनी म्हणजे तुमचं काय होत नाही जावा म्हणलं जावा म्हणजे आम्ही फिरून आलो फिरून येऊन आमच्या त्यांच्या घरातच ते लाकडांना पण पहिलं काय म्हणले दीड दीड हजार देतो म्हणले ते पण दिले नाहीत लाकडांमध्ये आम्हाला लाकडांमध्ये अक्षरशः आम्ही भक्त मेल उपाशी मेलं तरी पण आम्ही कसं तर जगलो तर आज आम्हाला कुठल्याच एक दहा रुपयाचा आशा नाही आम्ही कुटुंबिक मागे जावं तेव्हाच आम्ही खावा तर आम्हाला कुठली एक पेन्सिल नाही एक पगार नाही काय नाही काय नाही आमचे ना ना लोक असं भीक मागून खातात आम्हाला पण कशाचं तर एक अनुदान द्या नुकतंच महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प झालेला आहे आणि त्या अर्थसंकल्पामध्ये ला मा लाडकी माझी बहीण यासाठी महिना पंधराशे रुपये महिलांना देण्याचे राज्य सरकारने मान्य केलेले आहे आणि तशी तरतुदी केलेली आहे त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये तृतीय पंथासाठी राज्य शासनानं कुठलीच योजना घे हाती घेतलेली नाही आहे त्या काही महिला बहिणी आमच्या तृतीयपंथी जोगती त्या तिथे गेल्यानंतर त्यांना हाकलून देण्यात आलं तर ही बाब अत्यंत मानहानीची झालेली आहे मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनाने च्या वतीने या घटकातील लोकांना जोगती या घटकातील लोकांना लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर मासिक अनुदान चालू करावे हे अत्यंत गरजेचं आहे ते कुटुंबापासून समाजापासून लांब राहतात व त्यांना कुठलंही उत्पन्नाचं साधन साधन अजिबात नाही आहे त्यांच्याकडे आणि त्यांना कुणी नोकरीही देत नाही आहेत शासनाने जर नोकरीमध्ये देखील त्यांचं आरक्षण त्यांना ठेवलं तर ते फार मोठं मोलाचं काम होणार आहे सध्या एसटी स्टँड रेल्वे स्टेशन मंदिरं या भागात जोगती समाज आपल्याला दिसतो आपण जर त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न मिटवला तर त्यांनाही म्हणजे सगळेच लोक त्यांना देतात तेन असं नाही आहे त्यांचीही आर्थिक परिस्थिती चांगली होईल लाडकी बहीणप्रमाणे त्यांच्यासाठी देखील ही योजना त्यांना लागू लवकर करण्यात यावी ही मी शासना मुख्यमंत्री उप दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंतीचं लेटर दिलेलं आहे आणि इथं काल जिल्हाधिकारी यांच्याकडेही निवेदन देण्यात आले आहे